नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, घर नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे या छोट्या सवयी बदलून बघा, फरक लगेच दिसेल. पहिलं, रात्री झोपण्याआधी घराला हलकी झाडू मारा, सकाळी घर आपोआप स्वच्छ वाटेल. दुसरं, उठताच अंथरूण नीट लावा, खोली लगेच नीट नेटकी दिसते. तिसरं, प्रत्येक खोलीत एक पुसायचा कपडा ठेवा, दिसली धूळ लगेच पुसा. चौथं, कचरा भरायच्या आधीच बाहेर टाका, वास आणि माशांचा त्रास नाही. पाचवं, सकाळी 10 वाजण्याआधी एक कपडे धुण्याचा लोट टाका, उरलेले दिवस मोकळा जातो. सहावं, खोलीतून बाहेर पडताना उश्या, सोफे नीट करा, घर नेहमी टिपटाप दिसेल. सातवं, दररोज थोडा वेळ खिडक्या उघडा, ताजी हवा, चांगला मूड राहतो. लक्षात ठेवा, मोठी साफसफाई नाही, छोट्या रोजच्या सवयीच घर सुंदर ठेवतात. काय बरोबर ना? धन्यवाद.